Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवनीत राणांची भाजपमधून हकालपट्टी होणार, भाजपच्या बावीस उमेदवारांचं फडणवीसांना पत्र. अमरावती महापालिकेत भलताच गेम. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा भाजप कार्यकर्त्यांच्या निशाण्यावर आहेत. भाजपच्या बावीस उमेदवारांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र राणांविरोधात पाठवलं आहे. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा भाजप कार्यकर्त्यांच्या निशाण्यावर आहेत. भाजपच्या बावीस उमेदवारांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र राणांविरोधात पाठवलं आहे. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून भाजपच्या माजी खासदार नवनीत राणा भाजप कार्यकर्त्यांच्या निशाण्यावर आहेत. भाजपच्या बावीस उमेदवारांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र राणाविरोधात पाठवलं आहे. नवनीत राणा यांना पक्षविरोधी प्रचार केला असा आरोप या उमेदवारांनी पत्राद्वारे केला आहे. राणांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणीही या उमेदवारांनी फडणवीसांकडे केली आहे. या बावीस उमेदवारांपैकी दोन उमेदवार अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजयी झाले आहेत, तर उर्वरित वीस उमेदवारांचा पराभव झाला आहे. या कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी भाजप उमेदवारांना डमी म्हटलं होतं. तसंच पती रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवारांना भाजपचे खरे उमेदवार असल्याचंही राणा म्हणाल्या होत्या. भाजप उमेदवारांना उमेदवारांचा आरोप काय? पराभवाचा समा सामना करणाऱ्या वीस उमेदवारांसह विजयी झालेल्या दोन उमेदवारांनी शनिवारी फडणवीस यांना पत्र पाठवलं आहे. त्यांनी असा आरोप केला आहे की त्यांचा पराभव जनतेमुळे नाही तर नवनीत राणा यांच्या कारणामुळे झाला आहे. आम्ही पक्षाचे निष्ठावंत आणि मेहनती कार्यकर्ते आहोत, तसंच आम्ही समाजाशी जोडलेले आहोत. पण या निवडणुकीत आमचा पराभव विरोधकांमुळे नाही तर वरिष्ठ भाजप नेत्या नवनीत राणा यांनी पक्षाच्या विरोधात उघडपणे प्रचार केल्यामुळे झाला आहे, असंही या उमेदवारांनी म्हटलं आहे. अमरावती महापालिकेच्या सत्याऐंशी सदस्यीय सभागृहात भाजपला पंचवीस जागा मिळाल्या आहेत. युवा स्वाभिमान पक्ष आणि काँग्रेसला पंधरा पंधरा, एम I एमला बारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अकरा, शिवसेना आणि बहुजन समाज पक्षाला तीन तीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला दोन आणि वंचित बहुजन आघाडीला एक जागा मिळाली आहे. मागील निवडणुकीत भाजपने पंचेचाळीस जागा जिंकल्या होत्या आणि युवा स्वाभिमान पक्षाला तीन जागा मिळाल्या होत्या. या प्रकरणावर माजी खासदार नवनीत राणा यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अमरावती.